तुम्हा सर्वांना नमस्कार. Welcome back to my channel Twara Diaries. आजचा हा व्लॉग खूपच खास आहे, कारण आज आपण साजरी करणार आहोत आपला पारंपरिक सण वटपौर्णिमा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या दिवसाची गोष्ट. वटपौर्णिमेच्या दिवशी खास साजशृंगार करायची मजा वेगळीच असते. तर त्याच निमित्ताने मी आज खूप छान अशी साडी नेसणार आहे, जी की माझ्या साखरपुड्याची साडी आहे, पैठणी साडी. तर या साडी ही अशी साडी आहे. तर ही हिरवीगार अशी साडी आहे, त्याला लाल कलरची काठ आहे, सोनेरी रंग अशा काठ आहे आणि पैठणी साडी छान असे पदरावरती मोर असणारी अशी साडी आहे. तर नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली साडी.
आता मी पूजेची तयारी सुरू करणार आहे. तर त्यासाठी वडाच्या झाडाला लागणारा दोरा, फळं, दूध, पाणी, उदबत्ती आणि सुपाऱ्या, परत खाऊची पानं अशा सगळ्या गोष्टींची मी तयारी आता करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी छान ताटात मांडून घेऊन मी वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी जाणार आहे. पूजेची तयारी करण्याच्या गडबडीत मी माझा तयार व्हायचा व्हिडिओ टाकायची विसरून गेले, त्यासाठी मी हा फोटो लावला आहे. तर यामध्ये मी माझी हिरवीगार अशी पैठणी साडी नेसली आहे, सोन्याचे दागिने घातलेले आहेत, नथ घातलेली आहे, गजरा घातलेला आहे, हिरव्यागार बांगड्या घातलेल्या आहेत आणि हलकासा मेकअप केलेला आहे. तर छान दिसतेय ना मी.
तर चला चला आता मला खूप उशीर झाला आहे, माझ्या मैत्रिणी माझी वाट बघतायत, आता मला पूजा करायला जायची आहे. तर मी त्यांच्यासोबत आता पूजा करण्यासाठी जाणार आहे.
आता आपण आलो आहोत वडाच्या झाडाजवळ. हे झाड आपल्या संस्कृतीत खूप पवित्र मानलं जातं. झाडाच्या फेऱ्या मारून दोरा गुंडाळत असताना मी मनात प्रार्थना करत होते, आरोग्याची, सुखसमृद्धीची आणि समाधानाची.
होती तुळस तिला घालते पाणी, दारी होती तुळस तिला घालते पाणी, संग्रामरावांचं अं, नाव घेते, अं, तुमच्या सगळ्यांच्या मान राख-
आजच्या वटपौर्णिमेच्या उपवासासाठी मी काही फळं, दूध आणि लाडू असा माझा फराळ केलेला आहे. दिवसभराच्या उपवासानंतर मी संध्याकाळी उपवास सोडला, तर त्यामध्ये चपाती, भाजी, भात, आमटी आणि आमरस असा बेत होता.
आजचा वटपौर्णिमेचा दिवस खूपच सुंदर गेला. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबर करणं विसरू नका. आणि हो, तुमच्या वटपौर्णिमेचा अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and keep smiling.